लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे झरी जामणीमधून. यवतमाळच्या झरी जामणी तालुक्यातील पिवरडोल ग्रामवासियांनी प्रजासत्ताक दिनी वॉर्ड क्रमांक तीन मधील ग्रामवासियांनी गेल्या वीस वर्षापासून नाली रोड नसून पावसाळ्याच्या दिवसात अतिसंकटातून आजारी डिलिव्हरीसारखे पेशंट यांचा सामना करीत व याच वार्डात अंगणवाडी असून लहान मुले व गरोदर स्त्रिया या रस्त्याने पावसाळ्यात चिखलातून संकटातून आपले जीवन काढत आले असून अनेकदा आमदार व ग्रामपंचायत यांना निवेदन देऊन सुद्धा या वार्डातील नाली रस्त्याची समस्या मात्र सुटत नसून परत दिनांक सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायत सरपंच सचिव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी यादव ठाकरे, योगेश मोहुर्ले, अंकुश ठाकरे, अविनाश शेंडे, कंचन चौधरी, खुशाल ठाकरे, प्रफुल गावंडे, श्रीकांत गुरनुले, केशव ठाकरे, श्रेयश कोटरंगे, संतोष महाडोळे व इतर गावातील युवा वर्ग मोठ्या संख्येने या निवेदनात सहभागी होऊन गावातील समस्या मांडली व वॉर्ड क्रमांक तीन साठी नाली आणि रस्त्याच्या विषयी निवेदन दिले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.